सांगली व मिरज शहरातील कॅफे चालक यांची पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पोलीस मुख्यालयामध्ये बैठक आयोजित केली. सदर बैठकीमध्ये सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कॅफे चालक यांनी चालवत असलेले कॅफेमध्ये प्रथम दर्शनी CCTV कॅमेरे बसवावेत, तसेच ते CCTV कॅमेरे सुव्यवस्थित आहेत का आणि त्यामधील डेटा जास्त काळापर्यंत स्टोअर राहतो का याची दररोज पडताळणी केली पाहिजे. संशयित लोकांच्या बाबत चौकशी करून त्याबाबत संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधून माहिती दिली पाहिजे. जिल्हाधिकारी सांगली यांनी दिलेल्या सूचनेचं नियमांचं पालन करून कॅफेमध्ये कोणताही गैरप्रकार चालणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. ज्या कॅफे चालकांनी परवानगी घेतलेले नाहीत त्यांनी परवाने त्वरित घ्यावेत. कॅफेमध्ये अल्पवयीन मुला आणि मुलींच्या बाबत खात्री करावी. कॅफे चालक यांची संघटना करून त्यामार्फत आपले प्रश्न मांडावेत. कॅफेमध्ये होणाऱ्या प्रत्येकाची नोंद रजिस्टरमध्ये ठेवावी. कॅफेमध्ये काम करणाऱ्या कामगारांचे चरित्र पडताळणी करून घ्यावी. अवैध प्रकार घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तसे दिलेल्या वेळेचं पालन करून सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे याबाबत सूचना दिल्या. सदर बैठकीकरिता सांगली आणि मिरज शहरातील कॅफे चालक मालक तसे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, विश्रामबाग पोलीस ठाणे संजय मोरे, सांगली शहर पोलीस ठाणे भैयाजीराव कुरळे, पोलीस निरीक्षक संजय नगर पोलीस ठाणे प्रफुल्ल कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक जिल्हा विशेष शाखा सांगली असे पोलीस अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.